नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे ॲग्री सरकारमध्ये तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्रामधील पुरोगामी जो महाराष्ट्र आहे याच्यामध्ये शेती पिकामध्ये काळ्या जादूचा उपयोग करण्यात आलेला आहे. हो, ही बातमी खरी आहे. काय बातमी व्हिडिओला की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, महाराष्ट्र हा पुरोगामी विचारांचा आधीपासूनच राहिलेला आहे. तसंच इथं संत परंपरा सुद्धा मोठ्या प्रमाणात लागलेली आहे. शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराचा हा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये तुमसूर एक तालुका आहे आणि त्या तालुक्यापासून 3 किलोमीटर जवळपास पूर्वेमध्ये एक गाव आहे, ब्राह्मणी गाव. जेमतेम 1700 लोकसंख्या असलेले हे गाव. तर ह्या गावामध्ये 450 कुटुंब जवळपास राहतात. सर्वच कुटुंब हे शेतकरी कुटुंब आहेत आणि त्या गावामध्ये शेती पिकावर त्यांचं जे धान्य पीक आहे याच्यावर सर्वात जास्त खोडकिडीचा प्रादुर्भाव त्या तालुक्याच्या आसपास परिसरामध्ये आहे. तर त्या गावातील शेतकऱ्यांनी तो खोडकिडीचा प्रादुर्भाव कमी होण्यासाठी गावामध्ये मांत्रिकाला बोलवलं होतं आणि बुधवारी रात्री मांत्रिकाच्या हस्ते त्यांच्या गावातील मंदिरामध्ये जी आहे ती पूजा अर्चना केली. आणि एवढ्यावरच नाही मित्रांनो, तर त्या पूजा अर्चना करण्यासाठी गावामध्ये वर्गणी गोळा करण्यात आली. ती वर्गणी सुद्धा गावातील युवकांनी गोळा केली. आणि मित्रांनो, इथवरच त्या गावामध्ये हा प्रकार थांबला नाही, तर जोपर्यंत ही पूजा किंवा ही विधी अघोरी प्रकार चालू होता तोपर्यंत गावामध्ये बाहेरील व्यक्ती येण्यास सुद्धा बंदी करण्यात आली होती. गावाच्या दोन्ही प्रवेशावर गावातील युवक किंवा तरुण जे आहे ते थांबले होते आणि याला मित्रांनो संपूर्ण गावाने कुठेतरी सहकार्य करून ही प्रकार घडवून आणला. आणि मित्रांनो, त्या जे पण मांत्रिक होता त्याला कुठेतरी 2 रुपये मानधन देण्यासाठी गावामध्ये वर्गणी गोळा केली होती. आणि ज्यावेळेस ही पूजा अर्चना झाली, तास दीड तासानंतर हा प्रकार सगळा थांबला. गावातील बाहेर व्यक्तींना सुद्धा रस्ता मोकळा करण्यात आला. आणि मांत्रिकाचा मित्रांनो ही जी पूजा अर्चना किंवा ज्यावेळेस विधी झाली त्यावेळेस त्यांनी असा शब्द दिला की आता इथून पुढे तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या पिकावर कधीच खोडकीड येणार नाही. आणि मित्रांनो, पुरोगामी महाराष्ट्रामध्ये ही गोष्ट घडली, अतिशय लाजरीवाणी गोष्ट आहे. तेथील कृषी विभाग जर असेल, तुम्ही यवतमाळ किंवा त्या तुमसूर तालुक्यामध्ये जवळपास डझनभर कृषी अधिकारी असतील किंवा तिथं कृषी विभागाचे माणसं असतील, इतका सारा फौजफाटा असून सुद्धा त्या गावामध्ये त्या शेतकऱ्यांना माहिती जर मिळाली असती योग्यरित्या तर हा लाजिरवाणा प्रकार महाराष्ट्रामध्ये घडला नसता. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतात की खोडकिडीचा प्रादुर्भाव हा पिकावर का होतो, त्याच्यासाठी काय उपाय आहे. तर तुम्ही साधं बाजारामध्ये कीटकनाशक भेटतात, त्यामध्ये कोराजन आहे, प्रोपेक्स सुपर आहे, अलिका आहे. तर तुम्ही इमामेक्टिन वापरलं तरी सुद्धा तुमच्या इथं पिकावर खोडकीड येणार नाही. बीज प्रक्रिया केली तर तुम्हाला भविष्यामध्ये कधीच येणार नाही. अशा गोष्टी जर कृषी विभागाने त्यांना मार्गदर्शन दिलं असतं वेळीच तरी ह्या गोष्टी घडल्या नसत्या. भारतामधला सर्वात नंबर 1चा कृषी विभाग हे आपल्या महाराष्ट्र शासनाचा आहे आणि दुर्दैवाने तिथे ही अशी जर गोष्ट घडीत असेल त्याला वेळीच प्रशासनाने आळा घालायला पाहिजे आणि तिथे कुठेतरी त्या गावातील शेतकऱ्याला जाऊन जनजागृती करायला पाहिजे की नाही बाबा, तुम्ही किती अंधश्रद्धेचा आधार घेतला तरी तुमची काय खोडकीड जाणार नाही. त्यासाठी तुम्हाला विज्ञानाचा, शेती तंत्रज्ञानाचा आधार घ्यावा लागेल. योग्य मार्गदर्शन त्यांना देण्याची गरज होती. मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात की आपला महाराष्ट्रामध्ये अंधश्रद्धा अजूनसुद्धा इतकं खत पाणी घालत आहे. जर अशा गोष्टी घडत असतील आजच्या विज्ञान युगामध्ये सुद्धा तर ह्या गोष्टी खरंच लाजिरवाण्या आहेत. मला दुर्दैवाने ही व्हिडिओ बनवायची वेळ आली, कारण की तुमच्या आसपास जर असे प्रकार घडत असेल त्याला वेळीच थांबा. तुमच्या पिकाला जर वाचवायचं असेल तर तुम्हाला तंत्रज्ञानाचाच आधार घ्यावा लागेल, टेक्नॉलॉजीच नवीन वापरावं लागेल. निदान तुम्हाला तुमच्या गावच्या कृषी सहाय्यकाला काय अडचण आहे तर विचारा, तालुका कृषी अधिकाऱ्याला विचारा, पण तुम्हाला कोणाचा तरी आधार घेणं गरजेचं आहे. कृषी सेवा केंद्राला विचारू शकता तुम्ही, आपल्या यूट्यूबवर चॅनलवर कमेंट करून सुद्धा विचारू शकतात. पण मित्रांनो, अशा खोडकिड्यासाठी जर तुम्ही अघोरी कृत्य जर करायला जाताल ज्या गावात शेतकरी आहे, तर तुम्हाला कधीच त्याच्यापासून उपाय भेटणार नाही. दुर्दैवाने अशा गोष्टी पुन्हा घडू नयेत म्हणून मी तुम्हाला ही जनजागृती करायला लागलो. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.